साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाडळी खुर्द ग्रामपंचायतीची ग्रामसभा खेळीमेळीत. करवीर तालुक्यातील पाडळी खुर्द ग्रामपंचायतीची गावसभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. अध्यक्षस्थानी सरपंच तानाजी पालकर हे होते. 15 ऑगस्ट रोजी घेण्यात येणारी गावसभा पाडळी खुर्द ग्रामपंचायतीने श्रावणातील तिसऱ्या सोमवारी 11 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायतीच्या सभागृहात सरपंच तानाजी पालकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची यादी वाचन करण्यात येऊन ती मंजूर करण्यात आली. कृषी योजनेची माहिती करवीरचे कृषी अधिकारी प्रियांका पाटील यांनी दिली. पाडळी येथील महादेव मंदिरजवळ असणारी पार्किंग व्यवस्था ग्रामपंचायत कार्यालयाजवळ करण्यात येणार आहे. तसेच गावाजवळ असणाऱ्या नाल्यांमध्ये कचरा टाकला जातो, तो कचरा टाकू नये यासंबंधी डिजिटल बोर्ड लावण्यात येणार आहेत. गणेश पार्कमधील विकास कामासंदर्भात चर्चा करण्यात आली. असे अनेक ठराव ग्रामसभेत करण्यात आले. या ग्रामसभेत सरपंच तानाजी पालकर, उपसरपंच सूरज सुतार, सदस्य शिवराज पाटील, प्रकाश पाटील, माधुरी पाटील, कांचन पाटील, सही सोहनी, मंगला पाटील, किशोर पाटील, सुवर्णा पाटील, नीलम कांबळे, संदीप कांबळे, मंगल पाटील हे सदस्य व ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायतीचे कर्मचारी उपस्थित होते. शेवटी आभार ग्रामसेवक संभाजी पाटील यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, कोल्हापूर.